लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक Mumbai महामार्गावर पुन्हा एकदा ड्रिंक अँड ड्राईव्हची घटना घडलेली आहे. पाच व्यक्ती बेधुंद कार चालवत असताना त्यांनी रस्त्यावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या उभ्या असलेल्या गाडीला जबर धडक दिलेली आहे. राजस्थान पासिंगची ही गाडी असून अडगाव शिवारातील असलेल्या उड्डाणपुलावर हा अपघात घडलेला आहे. हा अपघात इतका जबरदस्त होता की या तीनही कारचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. दरम्यान अपघातात जीवितहानी अथवा वित्तहानी झाली की नाही याची अद्याप सविस्तर माहिती समोर आलेली नाही. अपघाताची केवळ प्राथमिक माहिती आतापर्यंत हाती आलेली असून संपूर्ण माहिती आल्यानंतर सविस्तर बातमी समोर येईल. तुषार ढेपले, nashik news, Nashik.